Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला छोले आणि बटाटा याची मी तुम्हाला छान मस्त रसरशीत अशी भाजी करून दाखवणार आहे. आता छोले म्हटलं की ना आपली छोले करण्याची एक पद्धत आहे सगळ्यांचंच, मी सुद्धा आहे त्याच्यामुळे मी सुद्धा तसेच छोले करते. ठरलेलं आहे सगळ्यांचं की कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कढीपत्ता हे सगळं एकत्र करून याची पेस्ट तयार करायची आणि त्या पेस्टपासून छान मस्त आपले जे मसाले आहेत घरगुती मसाले ते टाकून छान मस्त ग्रेव्ही तयार करायची. ती ग्रेव्ही कुकरमध्ये ॲड करायची, आपण ज्या कुकरमध्ये छोले बॉईल केले होते त्यामध्ये ॲड करायची आणि पुन्हा एक शिट्टी काढून घ्यायची आणि छान अशा पद्धतीने आपले छोले म्हणजे छोल्याची भाजी झालेली असते. सेम अशा पद्धतीने सगळेच जण छोलेची भाजी करतात, मी सुद्धा तशीच भाजी करते, मी काय वेगळी भाजी करत नाही आहे. पण आता मी जी भाजी करणार आहे छोले आणि बटाटा ही डिफरंट वेगळी आहे आणि ही जी ही मी ज्या पद्धतीने करणार ती पद्धत वेगळी आहे. एवढंच सांगते, ती जी भाजी आहे चवीला एक नंबर भन्नाट अशी लागते. तर चला पटापट किचनमध्ये जाऊया आणि छोले बटाट्याची रसरशीत भाजी करायला सुरुवात करूया.
इथे मी काल रात्री हे छोले मी भिजत ठेवले होते. तर हे भ हे छोले पाण्यामध्ये छान असे बऱ्यापैकी भिजलेले आहेत. आणि एक गोष्ट सांगले, हे जे छोले आहेत तर हे गावठी छोले आहेत. मी गावाला गेली होती मे महिन्यामध्ये, तर आपले जे जसे चणे असतात ना ब्राऊन कलरचे, तर अगदी तसेच हे छोले असतात. तर त्याची साईज ना थोडी लहान असते एवढंच, त्यामुळे याला गावठी छोले बोलतात किंवा गावठी काबुली चणा असं सुद्धा बोलतात. तर इथे मी हे जे चणे आहे ते कुकरमध्ये ट्रान्सफर करून त्यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. तर झाकण लावून घेतलेला आहे. तर आता इथे हा जो कुकर आहे तर आपल्याला फक्त वीस मिनटं मंद गॅसवरती हे छोले छान मस्त आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. वीस मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे, कारण आपल्याला आहे ना हे जे छोले आहेत ते पूर्णपणे ना असे मऊ नाही शिजवायचे, म्हणजे त्याचा रगडा होईल असं नाही शिजवायचं आपल्याला. हा तोंडात गेल्यानंतर विरघळतील एवढं शिजा शिजवायचं आहे, पण रगडा होता कामा नये एवढंच. तर इथे मी एका छोट्या पातेलीमध्ये मी इथे दोन बटाटेसुद्धा बॉईल करायला ठेवलेले आहेत. आता हे जे दोन बटाटे आहेत हे सुद्धा आपल्याला फक्त सत्तर टक्के बॉईल करून घ्यायचे आहेत. म्हणजे फार फार तर आपल्याला फक्त पंधरा मिनटं बॉईल करायचं आहे. पंधरा मिनटानंतर गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपल्याला सुकं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे खडा मसाला घेतलेला आहे. तर इथे मी खडा मसाला, आपल्या घरामध्ये जोही खडा मसाला असेल ना तो सगळा घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर इथे मी दोन चमचे जिरं घेतलेलं आहे. तर जिरं खडा मसाला छान मस्त आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि इथे मी एक वाटी भरून खोबऱ्याचा किस घेतला होता, तो सुद्धा मी भाजून घेतलेला आहे. तर इथे भाजलेला खडा मसाला, त्यानंतर भाजलेला जिरा आणि खोबरं ग्राइंडरच्या भांड्यामध्ये छान मस्त असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सुकं वाटण तयार झालेलं आहे, हे सुद्धा मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे आता आपल्याला अगदी हां आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि कांदा याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी त्याच ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला एवढंच सांगेल मी की आपल्याला इथे हिरवं वाटण तयार करायचं आहे. तर हिरवं वाटण तयार करण्यासाठी इथे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक कांदा स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला छान मस्त हे असं हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हिरवं वाटण छान मस्त तयार झालेलं आहे. इथे आपले छोले पण छान अशा पद्धतीने शिजलेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात की हे छोले दिसताना छान मस्त शिजलेले आहेत, पण जेव्हा आपण असं हे छोले जेव्हा हाताने दाबू तर ते एकदम छान सॉफ्ट असे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि इथे साईडला एका वाटीमध्ये मी छोले छोले मी जे बॉईल केले होते, तर जो बॉईल केला जो पाणी आहे तो सुद्धा मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तर ग्रेव्ही करण्यासाठी आपण त्या पाण्याचा वापर करणार आहोत. इथे मी दो इथे बटाटे मी बॉईल करून घेतले होते, त्याची साल काढून हे असे स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. तर इथे मी कढई घेतलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. तेल गरम करून घ्यायचं आपल्याला. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं, राई ॲड करायचं आहे. त्यानंतर तेजपत्ता ॲड करायचा आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला खडा मसाला ॲड करायचा आहे. आता खडा मसाल्यामध्ये तुमच्याकडे जोही काही खडा मसाला असेल तर तुम्ही ॲड करू शकतात. आता माझ्याकडे जो खडा मसाला आहे तो मी ॲड केलेला आहे.
छान अगदी एक ते दोन मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं ते ॲड करायचं आहे. छान व्यवस्थित अगदी एक ते दोन मिनटं असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद आणि इथे मी लाल तिखट एक चमचा, त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर इथे मी दीड चमचा ॲड केलेली आहे. एक चमचा मीठ ॲड केलेलं आहे चवीनुसार. छान मस्त हे सगळं एकत्र एकजीव एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्रायसुद्धा करून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात आपण जे छोले बॉईल केले होते तर मी छोले वेगळे केले होते आणि ते जे बॉईल केलेले जे पाणी आहे ते सुद्धा मी कढईमध्ये ॲड केलेलं आहे. या या हे जे पाणी आहे या पाण्यामुळे छान मस्त चव येऊन जाते. आता हे सगळं एकत्र व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. झाकण लावून पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे एवढं सांगायचं जे ग्रेव्ही त्या ग्रेव्हीला छान मस्त असं ऑइल सुटलं पाहिजे. आता इथे आपण आपण जे बटाटे स्क्वेअर साईजमध्ये कट करून घेतले होते ते फ्राय करायचे आहेत. तर इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे भिड्याचा तवा नसेल तर तुम्ही फ्राय पॅनचाही सुद्धा वापर करू शकतात. आणि हे बटाटे फ्राय करण्यासाठी तुम्ही शक्यतो फ्राय पॅनचाच वापर करा. तर तेल गरम झालेलं आहे. तर हे बटाटे मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत भिड्याच्या तव्यावरती. तर अगदी तेल गरम झालेलं आहे आणि मी गॅस बारीक केलेला आहे. मंद गॅसवरती छान मस्त आपल्याला हे होऊन द्यायचे आहेत पाच मिनटं. आणि मग पाच मिनटानंतर काय करायचं आपल्याला, हे जे बटाटे आहेत हे पूर्ण पलटी मारून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला दोन्ही साईडून खूप छान मस्त असे हे बटाटे हलके असे ब्राऊन करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे जे तुम्हाला माहिती आहे आपण फ्रेश फ्रेंच फ्राईज खातो त्या पद्धतीने आपल्याला हे बटाटे करून घ्यायचे आहेत. तर पुन्हा मी पाच मिनटं तव्या भिड्याच्या तव्यावरती हे बटाटे ठेवून घेतलेले आहेत. तर इकडे पाच मिनटं झालेले आहेत आणि आपल्या ग्रेव्हीला छान मस्त असं ऑइल सुटलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण जे छोले बॉईल करून घेतले होते ते ॲड करायचे आहेत आणि छान व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता पुन्हा झाकण ठेवून फक्त पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता मी बटाटे पूर्ण दोन्ही साईडून मस्त असे फ्राय करून घेतलेले आहेत. इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर मला मी दहा मिनटं हे बटाटे फक्त तव्यावरती मंद गॅसवरती फ्राय करून घेतलेले आहेत. दोन्ही साईडून खूप छान मस्त असे हलके ब्राऊन झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत.
आपण जेव्हा हे बटाटे तव्यावरती फ्राय करतो ना, म्हणजे बॉईल करून तव्यावरती फ्राय करतो ना, तेव्हा बटाट्याची एक वेगळीच चव म्हणजे तयार होते आणि बटाटे खूप छान लागतात. तर इथे पाच मिनटं झालेले आहेत. तर इथे मी आपण जे सुकं वाटण केलं होतं ते ॲड करायचं आहे आणि इथे मी दीड चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे. छान हे एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे आणि अगदी आपल्याला एक दोन मिनटं होतं वाफ काढून घ्यायची आहे झाकण ठेवून. आणि दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, मी झाकण गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपली भाजी तयार झालेली आहे आणि ही जी भाजी आहे ना चवीला एवढी अप्रतिम लागते. तर एवढं सांगले की याच्यामध्ये जर तुम्हाला अजून रसा वगैरे हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करून तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करून तुम्ही रसा तयार करू शकतात. आता हे जे बटाटे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने वरती ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने मी बटाटे ठेवून घेतलेले आहेत. वरतून कोथिंबीर छान मस्त पसरवून घ्यायची आहे. तर इथे आपली ही जी भाजी आहे तयार झालेली आहे. तर ही भाजी आपण पुरी आणि जिरा राईस बरोबर सर्व करून घेऊया.
तर तुम्ही बघितलं असेल की आपण छान मस्त असे छोले बटाट्याची रसरशीत भाजी करून घेतलेली आहे. मी इथे थोडी वेगळी पद्धत फॉलो केलेली आहे. यामध्ये मी बऱ्यापैकी असा खडा मसाला ॲड केलेला आहे आणि तुम्ही सुद्धा असा खड्या मसाल्यामध्ये छोले नक्की ट्राय करून पहा, अप्रतिम लागतात छोले. आणि अजून एक गोष्ट सांगली की याच्यामध्ये मी बटाटा बॉईल केलेला आहे, म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के असा मी बटाटा बॉईल करून घेतला आणि त्यानंतर उरलेला जो तीस टक्के आहे तो आपण जेव्हा तव्यावरती फ्राय करतो तेव्हा तो छान मस्त फ्राय होऊन जातो. आणि जेव्हा आपण हा फ्राय केलेला बटाटा जेव्हा त्या छोल्यांमध्ये ॲड करतो ना, तर छोले छोले खाताना त्याच्यामध्ये जरी बटाटा आला तर त्याची थोडी एक वेगळी चव लागते. आणि ही जी छोले बटाटा ही जी रसरशीत भाजी आहे चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. आता ही जी भाजी आहे तर ही भाजी पुरीबरोबर आणि जिरा राईसबरोबर खूपच छान अशी लागते. जर पुऱ्या नसेल तर तुम्ही चपाती, फुलका किंवा भाकरीबरोबर सुद्धा ही भाजी खाऊ शकतात. बाकी जिरा राईसबरोबर आणि पुरीबरोबर तर ही भाजी तर एकच नंबर लागते. जर तुमच्या घरी तुमच्या घरी जर कधी पाहुणे वगैरे आले असतील आणि तुमच्यासमोर जर कुठला काय ऑप्शन वगैरे नसेल ना, तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye
Bye bye, good night.
bye, good night. अजून.
Good
अजून काही नाही. इकडे इकडे ज्ञानेश, इकडे ना. ज्ञानेश ऐक ना, तू आज भाजी खाल्लीस ना, तुला भाजी कशी आवडली?
छान.
छान. आणि ज्ञानेशला ना छोलेची भाजी खूपच आवडते ना. आजची भाजी छान होती की नाही?
हम्म हम्म
आवडली ना? ज्ञानेशने जास्त करून जिरा राईस बरोबर खाल्ली, राईट?
राईट.
से फाईन किश.
ती पहिले ते इथे ते पायनॅपल खायचं खायचं होतं ते.
आज झालं काय माहीत आहे का? खरं म्हणजे दाखव जीभ, दाखव तुझी. ही जी जीभ आहे ना, हे जिभेचा हा जो खालचा जो टोक आहे ना जिभेचा, तर तिथे ना ज्ञानेशला असे ना काटे टोचल्यासारखे वाटत आहेत, हो राईट?
हा.
तर ना मी काल ज्ञानेशची शाळा सुटली होती सव्वा पाचला संध्याकाळी, तर येताना आम्हाला तिथे ना अननसाची हातगाडी दिसली, म्हणून आम्ही त्या हातगाडीवरून आम्ही अननस घेतला आणि घरी आलो. म्हणजे त्यांनी छान मस्त असं त्यांनी व्यवस्थित साफ साफ वगैरे करून दिला, क्लीन वगैरे करून दिला. आल्यानंतर मग काय आम्ही छानच मस्त रात्री झोप झोपण्याच्या अगोदर छान मस्त तो अननसाच्या अशा चकत्या करून आम्ही खाल्ल्या. मग ते ज्ञानेशला इथे थोडं जिभेला असं ना टोचल्यासारखं झालं. आणि एकच सांगेल की ना, मी सुद्धा जेव्हा ज्ञानेश एवढी होती ना, जेव्हा लहान होते तेव्हा मी सुद्धा असाच एकदा मला आईने अननस दिला होता, मी खाल्ला आणि तेव्हासुद्धा मला ना असे जिभेला काटे टोचल्यासारखं वाटलं. पण मी जेव्हा अननस खाल्ला ना, आता मी बऱ्यापैकी मोठे झाले, आता मी एका मुलाची आई आहे, तर मी किती दिवसानंतर मी अननस खाल्ला, पण मला आता जिभेला काटे टोचल्यासारखं अजिबात वाटत नाही आहे. दोघांनी सारखंच खाल्लेलं आहे, ज्ञानेशने आणि मी, आम्ही दोघांनी सारखंच खाल्लेलं, काय कमी जास्त असं काही नाही आहे. पण एवढंच सांगेल की माहिती ना, त्याची जीभ मे बी कवळी असेल म्हणून त्याला असं काटे टोचल्यासारखं वाटत असेल, मला तसं काही जाणवत नाही. तर काय असेल ते मला माहिती नाही, पण त्याला ते सगळं जाणवतं. आणि जेव्हा ज्ञानेश मला बोलला ना की मम्मी मला इथे काटे टोचतायत, तेव्हा मला
माझे घाट मग लगा.
<laughs> तर मला सुद्धा माझ्या लहानपणीचे दिवस आठवले, राईट?
राईट.